स्त्री गुरुचरित्र वाचनाचे वेळी जरूर पाळावेत असे नियम वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व अनिके उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा आचमन प्राणायाम व देशकालाधिकांचा उच्चार झाल्यावर ज्या उद्देशाने अनुष्ठान करावयाचे असते त्याचा उच्चार करून म्हणजे देवतेला आपला हेतू सांगून त्या देवतेच्या कृपेने तो हेतू पूर्ण होण्यासाठी हे कर्म आहेत असे सांगून पाणी सोडावे याला संकल्प म्हणतात संकल्पांचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये अगदी निष्काम पारायण असले तरी श्री दत्तात्रय देवता प्रित्यर्थ किंवा श्री दत्तात्रय देवता कृपाशीर्वाद प्राप्त्यर्थ एवढा तरी संकल्प उच्चारावा नंतर कुलदैवत गुरु माता पिता यांचे स्मरण करावे व त्यांचे आशीर्वाद घ्यावेत वाचन करण्यापूर्वी लावावे संध्या व एकशे आठ गायत्री जप अवश्य करावा देवासाठी एक पाठ मोकळा ठेवावा पारायण काळच साक्षात दत्त गुरु फेरी मारतात अशी दत्त भक्तांची श्रद्धा आहे यासाठी पाठावर कोरे वस्त्र अंथरुण ठेवावे वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करावी वाचन संपेपर्यंत असून सोडू नये मध्येच कोणाशी बोलू नये पारायण काळात तेव्हा पुढे सात दिवस अखंड तेवट ठेवावा व सुंदर रांगोळी काढावी कायिक वाचिक मानसिक ब्रह्मचर्य निक्षून पाळावे या सात दिवसात दाढी करू नयेत तसेच केस नके कापू नयेत पारायण काळात तिखट मीठ आंबट कांदा लसूण कटाक्षाने टाळावे एक सायंकाळी दूध प्यावे जमिनीवर चटई किंवा पांढरे घोंगडे टाकून दत्त स्मरण करत निद्राधीन व्हावे समारोपाच्या दिवशी नैवेद्य करावा रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये ती उघडीच ठेवावी असनावरून उठण्यापूर्वी तिला हळदी कुंकू व वा फुल वाहून नमस्कार करावा रात्री झोपण्यापूर्वी खड्या आवाजात स्तोत्र व दत्ताची आरती म्हणावी वाचनात यांत्रिकपणा नको मनोभावे वाचन करावी एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते परंतु मध्ये सोयर किंवा सुतक असल्यास व्यत्यय येतो अशा वेळी परिचिताने याचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे तसेच सोयर किंवा सुतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी त्या दिवशी अवतरणिका वाचावी व वा दत्त मूर्ती किंवा दत्त पादुकावर अभिषेक करावा या ग्रंथाचे वाचन करताना महत्वाचा नियम पाळावा तो म्हणजे ज्या अध्यायाच्या शेवटी कुणाचा मृत्यू झाल्याची हकीकत आली असेल त्या ठिकाणी त्या दिवसाचे वाचन थांबवू नये तीच व्यक्ती ज्या अध्यायात पुन्हा जिवंत होते तिथपर्यंत वाचन करून मग थांबावे स्त्रियांनी देखील आपला मासिक धर्म पार पाडून सुचिरभूत होऊन स्त्री दत्त चरित्राचे पारायण करावे शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे इप्सित फळ आपोआप मिळते असा गुरु भक्तांचा अनुभव आहे